आमच्या क्लिनिंगमुळे विरोधकांचं आरोग्य बिघडतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. तर हे सत्ताप्रेम आणि ईडीची भीती बोलतंय. संजय राऊतांनी मुख्यमंत्री शिंदेंवरती या प्रकरणी पलटवार देखील केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीवरती निशाणा साधलेला आहे. आमच्या क्लिनिंगमुळे विरोधकांचं आरोग्य बिघडतंय असं Eknath Shinde म्हणतात. तर त्यावर संजय राऊत यांनी सुद्धा पलटवार केलाय. हे सत्ताप्रेम आणि ईडीची भीती बोलते असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. खरं तर संपूर्ण मुंबईमध्ये विविध ठिकाणी डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली पार पडतंय आणि त्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप होताना दिसत होते, मतमतांतर होताना दिसत होती. आता सुद्धा मुख्यमंत्र्यांचं हे एक वक्तव्य समोर येत आहे.
डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईत नाही, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय. अनेक सगळ्या शहरामध्ये टप्प्याटप्प्याने डीप क्लिनिंग ड्राईव्ह होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान जे घेतलेलं आहे त्यामुळे आरोग्यासाठी फार मोठा उपयोगाचा आहे आणि इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होत आहे, त्यांना पोटदुखी होते वगैरे, ठीक आहे. त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना दोनशे इथं मुंबईत आहेत आणि सातशे महाराष्ट्रात आहेत.
हे दीड वर्षापासून त्यांच्या प्रेमात पडलेली व्यक्ती असं बोलते. आम्ही त्यांच्या प्रेमात पंचवीस वर्ष होतो. तुम्ही त्या प्रेमात पडलेला होता आधी. हा आमचा प्रेमभंग का झालाय समजून घ्या. फसवणुकीतून झालेला प्रेमभंग आहे. आणि हे जे असतं ना, हे काल परवा आले आणि प्रेमात पडले. हा अख्खा जनानखाना आहे प्रेमात पडलेला, बरं का. हे फार काळ प्रेम टिकत नाही. सत्ता आहे तोपर्यंत प्रेम टिकेल. सत्ता ही सत्ता बोलते, ते स्वतः बोलत नाहीये. आणि ईडीचं भय बोलते. ईडीची भीती आणि सत्ता याच्यातूनच हे सगळं बाहेर पडत आहे.